छान. शाबास, वा वा वा.
वा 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 वा.
पहा बरं, माझे विद्यार्थी कॅरम खेळत आहे, याच्यापेक्षा मोठा आनंदाचा क्षण काय असू शकते? हो.
बहुत बढ़िया.
वा, टाळ्या वेळा वाजवा जरा.
बहुत बढ़िया. अरे बाप, ते दळादळ कोणतेही मारू नाही, ते खेळणार नाही.
शाबास. वा, मारू दे ना कोणते, आपल्याला त्याच्याशी काय, कसंही मारलं तरी पहिलं हे या वर्षी आपलं पहिलं वर्ष आहे, त्याच्यामुळे कोणी अपेक्षा करायची नाही की बाबा असंच झालं पाहिजे.
या वर्षी हात नाही ठेवायचा, हात नाही घालायचा. वा वा वा, बहुत बढ़िया.
हा,
बघा बुमरा,
वा वा.
बुमरा अकोट.
छान छान, शाबास, वा वा वा. छान, शाबास, वा वा वा.
वा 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 वा.
पहा बरं, माझे विद्यार्थी कॅरम खेळत आहे, याच्यापेक्षा मोठा आनंदाचा क्षण काय असू शकते? हो.
बहुत बढ़िया. वा,
हा,
बहुत अच्छे बेटा.
जबरदस्त जबरदस्त.
शाबास शाबास,
बघा बुमरा हळू.
बरोबर आहे, शाबास. यावर्षी सर्वांनी नाही नाही, मी काय म्हटलं, हे दोघींचाच आहे ना?
ते हे कुठे? हो हो, नाही आता तर ट्रायल आहे, पाचवीला यायचं आहे.
बर, ट्रायल आहे. हो, तू कोणत्या शाळेत आहे?
उमरा.
उमरा, तालुका अकोट. तुझे सर कोण मार्गदर्शक? नाव? मालवे सर. आणि तुझे का?
खंडाळेचे.
खंडाळ्याचे. बरं बरं. कोणी शिकवलं कॅरम? सरांनी शिकवलं. शाळेत आहे का कॅरम बोर्ड? शाबास, खूप छान. चला चालू करा, पाहू द्या मला आता खेळ. हा, टाळ्या वेळा वाजवा जरा.
बहुत बढ़िया.
शाबास.